शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र AGRICOS Ajit Walunj. हा आहे आपला सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा टोमॅटोचा प्लॉट. आज आपण आपल्या टोमॅटोच्या प्लॉटसाठी Calcium nitrate तेरा झिरो पंचेचाळीस आणि बोरॉन याप्रमाणे आपण आज ड्रीपद्वारे सोडणार आहोत. तर आपण Calcium nitrate एकरी घेतला आहे पाच किलो, त्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस एकरी घेतला आहे पाच किलो आणि बोरॉन पाचशे ग्रॅम. तर आपण सर्वप्रथम ब दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये Calcium nitrate एकरी पाच किलो आपण विरघळून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस विरघळवणार आहोत आणि आपल्याला जे बोरॉन सोडायचे आपण त्याचं सेपरेट द्रावण करून आपण हे Calcium nitrate Calcium nitrate आणि तेरा झिरो पंचेचाळीस सोडून झाल्यानंतर आपल्याला बोरॉनचं पाणी आपल्याला सेपरेट सोडायचं आहे. याचे Calcium nitrate आणि तेरा झिरो पंचेचाळीस याचे फायदे, Calcium नायट्रेटमुळे आपलं ब्लोसम अँड रॉट जो आहे तो रोखण्यास मदत होते. म्हणजे फळाच्या बुडाला जे डा काळा डाग येतो तसं ते घालवण्यासाठी आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. फळाची क्वालिटी वाढते, फळाची टिकवण क्षमता वाढते. तेरा झिरो पंचेचाळीसमुळे आपलं फळातील गर भरण्यासाठी आणि वजन वाढण्यासाठी फळातील आपलं त्याचं मदत होते. बोरॉनमुळे आपल्या फळाला चकाकी चांगली येते आणि फ्रूट कॅरेक्टिंग म्हणजे जे फळाला तडे जातात साईज एक्सेस साईज झाल्यामुळं, तर ते आपल्याला रोखण्यासाठी त्याचा मदत होते. अशा प्रकारे आपण हे द्रावण आपण ड्रीपद्वारे सोडल्यानंतर आपल्याला Calcium nitrate तेरा झिरो पंचेचाळीस आणि बोरॉन ह्या तिन्ही अन्नद्रव्यांचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळून जातो. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जर प्लॉट सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा झाला असेल आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने फळाची साईज करायची असेल आणि कलर चांगला आणायचा असेल तर त्यासाठी आपल्याला हे ड्रीप ॲप्लिकेशन आपल्याला घेणं गरजेचं आहे. अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.